नमस्कार मंडळी, मी Sudhakar Bhoir आपलं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आम्ही आता निघालो आहोत पनवेलच्या मच्छी मार्केटला. तिथं ओली आणि सुकी दोन्ही मच्छी भेटतात. तर बघूया आज त्या मार्केटला काय काय भेटतंय. मच्छी मार्केटमध्ये आतमध्ये चाललो आहोत. बघूया आतमध्ये काय काय मच्छी आहे. पहिला यो मार्केट बाहेर होता, आता ते आतमध्ये बसायला लागल्यात, बाहेर बसत नाही. आता आतमध्ये त्यांना गाले दिलेले आहेत. या मार्केटला उरण नाका मार्केट पण म्हणतात. भाई वाटा 200चा, 200 कमी नाही करी. कैसा? 500, 600 एक. मार्केटमध्ये जास्त गर्दी असल्यामुळे व्हिडिओ बनवायला भेटला नाही आणि प्लस पालिकेवाले पण आले, पालिकेवाले पण अतिक्रमण सुरू केलं आहे. जे मच्छीवाले बाहेर बेसतात त्यांना आतमध्ये हाकलाला, त्याच्यामुळं काय व्हिडिओ करायला भेटला नाही. तर आता आपण जाऊ सुके मच्छीचा व्हिडिओ बनवायला, चला बघूया.
केवला.
केवला ना, आमच्याकडे बी केवलाच बोलतात. आवरे लवकर आला केवला?
तो अजून बारीक आहे हो.
बारीक आहे ना. कवऱ्याची जुळी?
50ला 3.
50ला 3.
ताजी कंटोली हातीन आत्ताच डोंगरावली आणल्या मावशीने. कैसा वाटा?
यो 50ला, यो 120ला.
यो 120, यो 50.
हा हा.
पनवेलचे सुके मच्छीचे मार्केट आले हो. बघूया काय काय आता. वाकटे हातीन, कोलिम आहे, बोंबले हातीन बारक्या. यो काय शिंगाला आहे? शिंगाला आहे. यो आंबाडा कैसा किलो आहे?
600.
600 रुपये. आणि शिंगाला?
शिंगाला पण 700.
शिंगाला पण 600. वाकट्या?
वाकट्या 1200.
पापलेट आहे. मामा कैसा पापलेट?
पापलेट 400 रुपये पाव.
400 रुपये पाव. गोलीचा भाव पण आहे. मामा कैशी गोली?
गोल पण 400 रुपये पाव.
400 रुपये पाव. डोमी कैशी मामा किलो?
दोन्ही 125 रुपये पाव, 500 रुपये किलो.
500 रुपये किलो.
400 रुपये किलो येतील.
आणि शिंगाला कैसा किलो?
शिंगाला 600 रुपये किलो.
600 रुपये किलो.
हम्म.
यो आंबाडा कैसा किलो मामा?
हे 700 रुपये किलो आहे.
700 रुपये किलो. हे बोंबील आहेत. कैसा किलो मामा बोंबील?
कोबी ते 225 पाव, 900 रुपये किलो.
किती रुपये किलो?
900.
900 रुपये. बोंबील 900 रुपये किलो आहे. आया भरपूर सुकट, आंबाडा याचा स्टॉक भरून ठेवलेला आहे मामानी. हे बघा, आया सुकटीचा स्टॉक आहे.
पुन्हा.
मी आता मला वाकट्या घेतल्यान, बोंबील घेतल्यान आणि आंबाडा घेतलाय. चला, हा पाकट आहे. मांदेली तीन वाकट्या. आया मावरा भारी भारी हाय वाढलेला, पण भाव सांगायला कोण नाही. चला राहू दे, आपण शूटिंग तर काढूया. माकल्या पण हातीन वाढलेल्या. तुझी कड्डूची भाजी सुकी करायची मस्त कांद्यावर. हे बघ भाजा तीन लाल भाजा.
चला मंडळी, तर आता आपण आज पनवेलच्या सुखा मासली मार्केट आणि ताजा मासली मार्केट बघला, पण अतिक्रमणची काय धाड होती त्याच्यामुळे काही जास्त दाखवायला जमला नाही. पण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये मी अजून काहीतरी चांगला दाखवायचा प्रयत्न करीन. तर चला मग आता आम्ही निघतो. धन्यवाद.